नमस्कार मंडळी, श्रावण महिन्याचे उपास चालू आहे. तर आज केलं पनीर मसाल्याची भाजी. जे आपले घरात मसाले असतात तेच मसाले वापरले. कलर पण किती छान आला, असं वाटत पण नाही की घरी केली. चव अशी आली ना की रेस्टॉरंटसारखी चव आलेली भाजीला. आणि पंधरा मिनटातच भाजी तयार झाली. दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतले, त्याला पातळ उभे चिरून घेतले आणि तीन टोमॅटो घेतले. तर दोन मोठ्या साईजचे, एक थोडा बारीक आहे. कांदा आणि टोमॅटो दोन्ही पण चिरून घेतले. आता त्याला भाजण्यासाठी कढईमध्ये टाकून घेते. ह्याला थोडंसं तेल टाकून भाजायचे. तेल टाकून भाजल्यावर मसाला एकदम मऊ येतो. तर एक थोडंसं दीड इंचाचं आलं घेतलं आणि एक सात आठ लसूणच्या पाकळ्या सोलून घेतल्या. अर्धा चमचा जिरे टाकले त्याच्यात आणि दोन चमचे तेल टाकलं. मसाला जास्त भाजायचा पण नाही, एकदम मध्यम कमी भाजायचा आहे. थोडासाकच मसाला भाजून घेणार आहे, फक्त थोडं खालीवर खालीवर करणार इतकाच मसाला भाजून घेतला. आणि आता गॅस बंद केला. गॅस बंद करून एक दोन तीन काजूचे तुकडे टाकले मी. फक्त त्याला खालीवर करून घेतलं, काजूच्या तुकड्यांना भाजून नाही घेतलं. मसाला वाटायचा आहे मिक्सरमध्ये, तो गार होईपर्यंत पनीर चिरून घेते. तर इथं मी दोन दोनशे ग्रॅमचे दोन पाकीट घेतले, भावाच्या दुकानातूनच घेतले. तसं पनीर पॅकिंगचंच होतं, पण तरी पण पन्नीमध्ये असतं म्हणून त्याला थोडंसं पाण्याने धुवून घेते. त्याला पाहिजे त्या आकाराचे चिरून घेते आणि मसालाही थंड झाला. चारशे ग्रॅम पनीरच्या अंदाजेनुसारच कांदे टोमॅटो घेतलेले आहेत. पनीर पण कापून झालेलं आहे. परत मसाला पण तयार वाटून घेतला मिक्सरमध्ये पाणी टाकून थोडंसं. तर आता मी तेल टाकलं फोडणीला, तीन चार चमचे इतकं तेल टाकलं. दोन हिरवी मिरची, एक दालचिनीचा तुकडा, एक कर्णफूल आणि दोन तीन लवंगा आणि दोन तीन काळी मिरी इतकंच टाकलेलं आहे. थोडंसं परतल्यानंतर हा मसाला मिक्सरमधून काढून घेतला होता, थोडं पाणी टाकून तो मसाला टाकला. दोन चमचे पनीर मसाला आहे, दोन चमचे धना पावडर आहे, एक चमचा मटन मसाला आहे. हे तीन जिन्नस आहेत. एक चमचा लाल मिरची पावडर टाकली, तिखट थोडं कमीच लागतं. अर्धा चमचा हळद टाकली, एक चमचा चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याला बारीक गॅसवरती एक सात ते आठ मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तेलही सुटतं आणि मसाल्याचा कलरही बदलतो सात आठ मिनटानंतर. तर असं मंद आचेवरती परतून घेतलं.
तेल पण सुटलं आणि कलर पण बदलला मसाल्याचा. आता जे मिक्सरचं भांडं धुवून पाणी ठेवलेलं होतं तेच पाणी टाकते त्याच्यामध्ये आणि वरती अजून थोडं शिल्लक पाणी टाकते. आता चारशे ग्रॅम पनीर आहे, त्याच्या अंदाजानुसारच बनवते रसा पण. थोडं घट्ट वाटतं तर थोडं अजून पाणी टाकते. पनीर टाकल्यानंतर जास्त वेळ शिजवायची नाही भाजी, म्हणून जितका रसा पाहिजे तितकंच पाणी मी टाकते. आणि पण उकळी आल्यानंतर पनीर टाकलं. पनीर टाकल्यावर फक्त पाचच मिनटं भाजी उकळणार. जास्त वेळ उकळल्यावर ते पनीर असं रबरासारखं होतं, मऊ आणि न नरम राहत नाही पनीर. तर पाचच मिनटं झाले फक्त भाजी उकळली. त्याच्यावर हिरवी मी कोथिंबीर टाकली चिरून बारीक. एकदम अशी साध्या पद्धतीने भाजी बनवली, पण त्याची चव एकदम अशी रेस्टॉरंटसारखी आली ना की असं वाटतसुद्धा नाही की घरी भाजी बनवली म्हणून. आणि कलर पण छान आला, कारण लाल मिरची कमीच टाकली होती मी, त्याच्यामुळं कलर पण छान आला, एकदम लाल नाही आला. जास्त मिरची टाकल्यावर लाल कलर येतो. आणि मी एकीकडं भात पण करून घेतला होता, जिरा राईस. पण जिरा राईस म्हटले होते, पण जिरे मी कमी टाकले, अर्धा चमचा. आणि खडा मसाला टाकला, दोन हिरव्या मिरच्या टाकल्या, एक दालचिनीचा तुक तुकडा, दोन तीन लवंगा, दोन तीन काळी मिरी टाकून असा जिरा राईस बनवला होता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.